नमस्कार, Cook With Vandana Marathi रेसिपीमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण पावसाळा स्पेशल चहा आपण तयार करणार आहोत. त्याचा मसाला चहा तयार करायचा आहे. मसाला चहा तयार करण्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. एक चमचा हा पोहे खायचा चमचा आहे, त्यांनी एक चमचा दालचिनी, एक चमचा लवंग आणि एक चमचा सुंठ पावडर, जायफळ घेतलेला आहे एक चमचा. आणि त्याचबरोबर आपण हे सगळं साहित्य भाजून घेणार आहोत. छान सगळं एक एक चमच्याच्या प्रमाणात घेतलेलं आहे. छान असं भाजून घ्यायचं आहे सर्व. जायफळ आणि सुंठ पावडर अगोदरच तयार करून ठेवलेली आहे, एक एक चमचा घेतलेली आहे ती. ती आपण कशातही वापरतो, खिरीमध्ये किंवा मग आपण काढा करतो त्यातही जायफळ आणि सुंठ पावडर वापरू शकतो. यात अजून तुळशीची पानं पण घेतलेली आहेत आणि गवती चहा. हे सर्व मसाले हे खूप औषधी आहेत आणि रोग प्रतिकारशक्ती याने चांगली राहते. काढासुद्धा आपण याचा तयार करू शकतो. मसाला चहाचे फायदे जबरदस्त आहे आणि तुळशी आणि गवती चहा याने सुगंध छान येतो चहाला आणि कडकपणा पण येतो. आणि हा मसाला चहा पिल्यानंतर एकदम तरतरी येते आणि मूड पण फ्रेश होतो. आपली रोग प्रतिकारशक्ती वाढते व आजारपणापासून आपल्याला संरक्षण मिळतं. असे घटक यात आहेत. हे सर्व जिन्नस आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. ताजा गवती चहा व ताजी तुळशीची पानं घेतलेली आहेत, ती पण बारीक करून घ्यायची आहेत मिक्सरमध्ये. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. हे बघा, असं सगळं बारीक करून घेतलेलं आहे. हा मसाला तुम्ही 15 दिवस वापरू शकता आणि आपण कमी प्रमाणात केलेला आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात करायचा असेल तर क्वांटिटी जास्त घ्यायची.
10-15 दिवस छान टिकतो. आणि याचा चहा तर एकदम छान लागतो. उकळतानाच त्याचा छान असा वास येतो. आणि चहा करताना, मसाला चहा वापरताना नेहमी साखरेचं व दुधाचं प्रमाण कमी वापरायचं, म्हणजे याचा कडकपणा छान, टेस्ट छान लागते. हो, वासही छान येतो. बघू शकता तुम्ही असा कसा छान रंग पण आलेला आहे आणि वास पण छान येतो. बारीक मिक्सरमधनं केल्यानंतर चहा टाकायच्या वेळी आपण अर्धा चमचा घालायचा आणि छान उकळू द्यायचा चहा. मसाला चहा करताना आलं आणि चहा उकळून घ्यायचा, पाणी उकळून घ्यायचं अगोदर आणि मग नंतर मसाला घालून उकळून घ्यायचं आणि दुधाचं प्रमाण व साखरेचं प्रमाण कमी घालायचं आहे. तयार झाला आपला मसाला रेडी.